तेव्हा तिच्या जीवात म्हणजे काय नव्हतंच, तिला नीट ताकद नव्हती. पण
पलतात तर येणाऱ्या पिढीला पण ती बैला दिसणार आहेत गायी वाचवल्या तर.
गायी वाचवल्या तर दिसणारच नाही. त्याच्यानंतर आता तो एक महिना झालाय त्या वासराला, लक्षाची पैदास आहे ती.
एक लक्ष्मी म्हणून तुमच्या दावणीला आलेली आहे, पण तिचा आशीर्वाद आहे ना तर तुम्हाला आता तर लागतंय, पण आयुष्यामध्ये पुढे सुद्धा तुम्हाला तो कायमस्वरूपी राहणार आहे.
ती म्हणजे गाय चालली होती कापायला, पण आमच्या चुलत्यांच्या ही खरी आमचा आमच्या दावणीला लक्ष्मी आहे. म्हणजे आता जेव्हा नवीन नवीन शर्यती चालू झाल्या वापस, तेव्हापासून लोकांना खिल्लारचं महत्त्व समजायला लागले.
आणि कुठेतरी तिला जोप जोपासून तुम्ही तिच्या मागे मेहनत घेतली.
जर गाय नाही राहिली तर तुम्हाला वासरं दिसतील कुठून?
दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव प्रसाद पाटील, जांभिवली पाडा राहणार, Anandnagar M I D C.
हा, M I D C. आणि मी इथं आज पहिल्यांदाच आलेलो आहे आणि तुमच्या दावणीला खूप सारी बैलं आहेत, त्याच्यात तुमचा कल्याण आणि जे आपले पप्पूशेठ पाटील मांगरूळ यांचा लक्ष ही एकत्र बैला असतात. आणि आज लक्ष नाही तर पण कल्याण आहे. तर या सीझनची सुरुवात कशी काय आणि तुमच्या दावणीला विशेष मी आल्यानंतर गाय बघतो आणि तिच्या बाजूला बांधलेला हा वासरू, याची माहिती द्या ना.
ही खरी आमचा आमच्या दावणीला लक्ष्मी आहे. म्हणजे जशी तिला आम्ही इथं आणली आहे, ती जशी ती म्हणजे गाय चालली होती कापायला, पण आमच्या चुलत्यांच्या मेवणे आहेत ना, त्यांनी सांगितलं की अशी अशी गाय चालली आहे कापण्यासाठी, तर तुम्ही ठेवाल का? तर माझे चुलते बोलले की ठीक आहे पाठवून द्या, नाहीतर मी स्वतः येतो घ्यायला. तर माझे चुलते जाऊन तिला घेऊन आले. जेव्हा तिला इथे घेऊन आले ना, तेव्हा तिच्या जीवात म्हणजे काय नव्हतंच, तिला नीट ताकद नव्हती. पण आता आम्ही तिला आणल्यापासून चांगली जोपासलेली आहे आणि तिच्यापासून आम्हाला दोन वासरं पण झालेली आहेत. ही तिची पहिली पैदाश आणि दुसरी पैदाश आता हा मांगरुलच्या लक्षाची पैदाश केलेली आहे, जो पप्पू शेठ पाटील यांच्याकडे दावणीला पलतोय ना, त्याची पैदाश केलेली आहे ती. आणि हा किशोर तात्या यांच्याकडे जो गावठीमध्ये बांडा पलत होता त्याची पैदाश आहे ही. आणि same to same ditto त्याच्यासारखाच झालेला आहे तो.
म्हणजे आपल्या जे या मलंगर परिसरामध्ये दोन नामचीन बैला, एक समजा बांडा तो आता होऊन गेला, पण आता लक्ष आपल्या जवळ आहे आता.
हम्म. हम्म. हम्म.
पण या दोन बैलांची पैदाइश केली.
हा.
सर्वात आधी तुम्हाला म्हणजे मी एक कौतुक करेन तुमचं की जी गाय कापायला गेलेली होती ना, ती कसाबांच्या तावरीतून तुम्ही वाचवली आणि कुठेतरी तिला जोप जोपासून तुम्ही तिच्या मागे मेहनत घेतली.
आणि आज जे काही चाललंय ना आमचं हे सगळं धंदा बोला काही बोला व्यवसाय, ते सगळे हिच्या आशीर्वादानेच चालू आहे. आणि ही गाय आहे ना एकदम मायालू आहे, जेवढा तुम्ही तिला जीव लावाल ना तेवढी ती स्वतःहून आपल्याला जीव लावते.
अ, गाय दिसायला पण जातीवंत आहे, तर कुठल्या जाती येते काय?
ही खिल्लारमध्ये आहे.
खिल्लारमध्ये.
हां,
आणि आता किती जाती आहे ती?
ती दाती तशी पूर्ण झाली आहे, कारण की तिचं कसं आहे, तिचं वय कमी आहे, पण ती खाण्यापिण्यामध्ये मारली होती त्या लोकांनी, जे ज्यांच्याकडे होती त्यांनी द्यायला चालवली होती. पण आमच्या चुलत्यांनी जी इथं आणली ना तिला, तिथून तिला आम्ही खूप मेहनत केली आणि तिच्यापासून आता गेल्या वर्ष हा दे दीड वर्षाचा वासरू आहे, त्याच्यानंतर आता तो एक महिना झाला आहे त्या वासराला, लक्षाची पैदास आहे ती.
लक्षाची पैदाईस.
हम्म.
आणि मला वाटतं कुठं ना कुठं खूप मोठा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच अ, भेटणार आहे आणि भेटतोय सुद्धा, कारण अ, तुमची दावण भरभरून अ, गुलालातच राहतंय.
आणि हा तिचा दुसरा वेत आहे, हा पहिला वेत आणि तो दुसरा वेत आहे तिचा.
अ, कुठं ना कुठं ती गाय तुमच्या म्हणजे आता दावणीला आले ना, तर मला वाटतं एक लक्ष्मी म्हणून तुमच्या दावणीला आलेली आहे. पण तिचा आशीर्वाद आहे ना तर तुम्हाला आता तर लागतंय, पण आयुष्यामध्ये पुढे सुद्धा तुम्हाला तो कायमस्वरूपी राहणार आहे.
कसं आहे, हल्ली कोण खिल्लार गाय जास्त जोपासत नाही, पण आत्ता आत्ता जेव्हा नवीन नवीन शर्यती चालू झाल्या वापस, तेव्हापासून लोकांना खिल्लारचं महत्त्व समजायला लागले. पण आता ही खिल्लार गाय का असते ना, हे आम्हाला पण कळतंय आणि बाकी लोकांना पण समजतंय.
आपल्या दावणीला ना विशेष आता गाय असणं याचं महत्व काय?
हां, गाय ही एक आपल्या प्र आपल्या ह्याच्यामध्ये अं, आईसारखंच तिला मान देतो आपण, आणि तिचे जेवढे आपण सांभाळ करू तेवढं आपल्याला तिच्यापासून लाभ भेटेल.
लाभ भेटेल. आणि कुठं ना कुठं मला तर वाटतं जे आपल्या गायींना ना वाचवण्याचं काम जेव्हा गौ संरक्षण केलं जातं, कुठं ना कुठं त्याच्यामध्ये आपल्या गायी वाचवल्या जातात, तर येणारी पिढी नक्कीच आपली म्हणजे जी असेल पुढची पिढी त्यांना नक्कीच, जसं आता आपली बैलं पळतात तर येणाऱ्या पिढीला पण ती बैलं दिसणार आहेत गायी वाचवल्या तर.
गायी वाचवल्या तर दिसणारच ना, जर गाय नाही राहिली तर तुम्हाला वासरं दिसतील कुठून?
तेच ना,
आणि मी तर सर्वांनाच सांगतो की प्रत्येकाच्या दावणीला एक गाय असायलाच पाहिजे, कारण की भले ती काही असो पण आपल्या दावणीला गाय ही पाहिजेच, मग ती कुठल्याही जातीची असो.
पाहिजे
असं नाही बोलत की खिल्लारच पाहिजे, तुमच्याकडे दुसऱ्या पण जाती आहेत, गिर गाय आहे, काही असो, पण तुमच्यासाठी घरात गाय ही महत्वाची आहे.
महत्वाचे. आणि गाईच्या दुधामध्ये जे पौष्टिक आहार आहेत ना,
आता तुम्हाला एक सांगू का, ह्या गाईचं दूध आहे ना, आम्ही एक थेंब पण आमचा चुलता पण आम्ही कोणच घरात नेत नाही, आणि तो वासरू जो आहे त्याला सर्व दूध पाजतो आम्ही.
त्याची तब्येत बघूनच दिसतोय का, कारण वासरू दुधावर दुधावरच आहे तो.
तिला त्याला टोटल दिवसभरात नऊ लिटर दूध चालू आहे, या पूर्ण गाईला नऊ लिटर दूध आहे आत्तापर्यंत. आणि ही अजून सहा ते सात महिने तेवढंच दूध देणार, आठ नऊ आठ नऊ लिटर.
अं, आता तुम्ही चर्चा केली अं, जो आपला बोनिवलीचा बांडा, अं,
ह्या वासराने पण दर रोज नऊ लिटर दूध पिलेलं आहे. जिथपासून तो वासरू झालाय तेव्हापासून तिला नऊ दहा आठ असं दूध आहेच.
अ, बांड्याला तुम्ही पलताना बघितलेलं आहे विशेष म्हणजे, तर काय काय गुण दिसतात का याच्यामध्ये आपल्याला?
आणि म्हणून सर्व सर्व टोटली पूर्ण त्याच्यामध्ये गुण आहेत. आणि जसा ज- बांडा पलत होता तसा आपण पब्लिकलाच पळणार एवढी आम्हाला खात्री आहे. आणि आता आम्ही आतापर्यंत त्याला पाच ते सहा फेरे झालेले आहेत. अजून तर आम्ही त्याला मैदानात काढला नाही, पण सेम टू सेम बांड्याची पूर्ण कॉपी.
आपल्या मुंबईमध्ये ना एक गाडीचा अधिराज्य होता आपला अ, मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा जापान आणि आपला पप्पू शेठ पाटील मांगरुल यांचा लक्ष्या.
हम्म.
अ, या गाडीचा अधिराज्य खूप कालात होता आणि कालात राहिला पण पण कुठं ना कुठं ती दोन्ही बैला आता आहेत पण पण कुठं ना कुठं तुम्ही लक्ष्याची पैदाइश करून तुम्ही दाखवून दिलं की आम्ही पुढच्या भविष्यामध्ये पण आम्ही लक्ष तयार करतोय.
आता कसं आहे, आमच्याकडं बैल आम्ही आणला होता खास त्याची पैदास करण्यासाठी. आणि जेव्हा पप्पू शेठ यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पळून बघा बैल पलतो, मग आम्ही त्याला पलवायला सुरुवात केली. आणि आम्ही गेल्या वर्षी टोटल आमच्या घरच्या गाडीने दहा गुलाला घेतली होती. त्याच्यानंतर काही कालांतराने आमच्या बैलाचं थोडंसं बी- आजारी पडल्यामुळे कल्याण हा, त्याच्यामुळे आम्ही गाडी ज- जरा लांब केली होती. पण आता डबल त्याच प्रयत्नाने आणि त्याच जोशाने आम्ही ती गाडी वापस चालू करणार आहे.
अ, कल्याण आणि लक्ष ही गाडी पण खूप चांगली पळतोय. दोन्ही म्हातारा आहेत पण कुठं ना कुठं कल्याण आता थोडाफार यंग आहेच, पण लक्ष खूप म्हातारा झालेला आहे.
हां.
तरी पण तुम्ही पलवतात आणि ती गाडी गुलालात राहतं, याच्याशिवाय महत्वाचं काय आहे तुमच्यासाठी?
नाही नाही, महत्वाचं म्हणजे कल्याण हे लक्षा कल्याण ही गाडी जेव्हा मैदानात पळत होती ना, त्यावेळी लोक विचार करायचे की यांच्याशी गाडी करायची की नाही करायची. पण आता लोकांना असं वाटतंय की कल्याण लक्षा हे दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्यांना पण सांगतो मी की लक्षा कल्याण ही गाडी कंटिन्यू पळणार आहे. आणि असं समजू नका की गाडी फुटली आहे की काय फुटली आहे. काही कारण आहेत त्याच्यामुळे आम्ही बैल थोडा लांब ठेवलेला आहे, याच्यासाठी सांगतो, बाकी काही नाही. कल्याण लक्ष ही गाडी येत्या पंधरा दिवसात नाही, दहा दिवसात पण तुम्हाला पलताना दिसेल.
नक्कीच ना, कारण जसं आता तुम्ही सांगितलं भांडाची पैदाइश केली, अ, लक्षाची पैदाइश केली, तर आता
हा. आता येणारी येणारी पुढची पण पैदास सांगतोय, येणारी पुढची पैदास ही कल्याणची असणार आहे, शंभर टक्के लिहून घ्या.
आणि गाय इतकी महत्वाची आहे, तिला दोन्ही खोंड झाल्यात,
ती तिने आमची इच्छा म्हणजे पहिली पूर्ण केली ती. हा बांड्याची वाढ जेव्हा आमची ही जेव्हा गाभण होती तेव्हा आमचं म्हणणं एकच होतं, एवढ्या वर्ष आम्ही सांभाळलंय त्याचा आम्हाला काहीतरी फल दे. आणि तिने आम्हाला एक वेळ नाही तर दोन वेळा तिथे तिने आम्हाला फल दिलेलं आहे आणि दोन्ही पण वासरच झालेली आहेत.
दोन्हीच वासरं. तर नक्कीच मी आशीर्वाद देवाकडे मागन की जसं लक्ष आणि भांडाची पैदाइश झाली तशी कल्याणची पण हो. आपल्या मुंबईमध्ये ज्या जोड्यांनी अधिराज्य केलं आहे, अ, कुठं ना कुठं त्या जोड्यांची चर्चा आतापर्यंत होत आहे. मुंबईमध्ये बिंजोरची मैदानं होतात ना दादा, तर कुठं ना कुठं गेला जांभिवलीकरांचा कल्याण आला, आणि पप्पूशेठ पाटील यांचा लक्ष आला, जापान आला, अशी नावं घेतल्यानंतर कुठं ना कुठं तुमच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे ती.
अहो आत्ता पण लोक विचारतात आम्हाला मैदानात. आता आम्ही आता तर तीनच अड्डे झालेत आम आमच्या मैदानामध्ये, पण लोक विचारतात की लक्षा कल्याण का नाही झोपत. आता लक्षा कल्याण का झोपत नाही, कारण की काही कारण आहे आमचंच, म्हणजे आमचं काय व्यतिरिक्त काही नाही आहे. पण लक्षा कल्याण आम्ही येत्या पाच सहा दिवसात नाही दहा दिवसात पण आम्ही एकत्र पळवणार आहेत, कारण की बैल थोड्या दिवस आम्ही मांगरूळला ठेवलेला आहे. आता जरा उद्या इकडे आणणार आहे आम्ही जांभिवलीला त्याला.
आम्हाला पण आवडेल बघायला, कारण त्या गाडीनी ना पण दहा गुलाल तुम्ही सांगता ना, मला तर वाटतं मी पण भरपूर वेळा त्या गाडीची कव्हर केलेली आहे. तुमच्या मुलाखती पण विशेष मी घेतलेली आहेत मागच्या सीझनला. तर लवकरच मला पण वाटतं लक्ष्या आणि कल्याण ही गाडी पळून एक मोठा गुलाल होऊन तुमची मुलाखत लवकरच माझ्या चॅनलवर यावा.
ते सर्वांचीच इच्छा आहे आणि आमचा मांगरूल ग्रुप, आशेले ग्रुप आणि जांभिवली पाडा ग्रुप यांची तर पूर्णपणे इच्छा आहे की ही गाडी आपण लवकरच पळू. मीच पोरांना सांगतोय की थोडे दिवस थांबा जरा, कारण की कसं आहे दोन्ही बैल भरपूर दिवस वेगवेगळ्या ठिकाणी होती. आता वर घाटावरतीच संभळायला दिली होती आणि दोन्ही बैलांचा जरा तालमेल आपण बघूनच पुढची गाडी खेळायचा प्रयत्न करू. म्हणून याच मुले तर मी कल्याण आणि लक्ष गाडी झुपत नाहीये. कल्याण लक्ष ही गाडी ज्या दिवशी आम्ही पळवायला चालू करू ना तेव्हा लोकांना समजेल की म्हातारा काय पळतोय आणि कल्याण आणि म्हातारा हे दोन्ही पण कसे पळतात हे लोकांना दिसेल आणि चांगली गाडी पळेल हे आम्हाला पण माहिती आहे.
आणि म्हाताऱ्याची पैदास केली तर कुठेतरी ते गुण दिसतात वासरामध्ये. मी आले आले बघितला, वासरू खूप धमक आहे त्याच्यामध्ये.
आता वासरू आता एकच महिन्याचा आहे, पण वासरामध्ये एवढी पावर आहे की वासरू एक माणसात नाही जात, एक माणसात तर जातच नाहीये. त्याला आत्ता पण सोडला ना तर तो शेपवरती करूनच, जसा कल्याण आणि लक्ष्या पळत होता शेपवरती करून, तसा वासरू आत्ता पण सोडला ना बाहेर पळाला तर तो शेपवरती करूनच पळतोय.
विशेष तुम्ही जोडीचा उल्लेख करताना कल्याण आणि लक्ष्या, मी मागच्या सीझनला तुमच्या मुलाखती घेतल्या. आमच्या लक्ष्याची ओळख आहे, आमच्या लक्ष आपल्या कल्याणची ओळख आहे की कल्याणी शेप वर केली म्हणजे आमची गाडी गुलालात राहिली.
कसं आहे आता बघा, कल्याण लक्ष हे दोन्ही भाऊच आहेत आणि त्यांची जी पैदास आहे, भले लक्षकडून ती पैदास झालेली आहे, पण त्यांनी कल्याणचे पण थोडे गुण असे घेतले आहेत की कल्याण जसा आमचा शेपवरती करून पळतोय ना तसा तो पण आत्तापासूनच इथूनच त्याला खाली बाहेर सोडलं ना की तो शेपवरतीच करून पळणार, तो खाली शेप म्हणजे ठेवणारच नाही, त्यांना बाहेर पण काढता नाही येणार आम्ही गोट्यातून, तो शेपवरतीच करून येणार.
अं, गाईच्या विषयात थोडीशी बोलूया आपण चर्चा, कारण गाय ही आपल्या गोट्याला आलेली लक्ष्मी आहे, आपल्या घराला लागलेली लक्ष लक्ष्मी आहे. तर गाईचं नाव बिव काय काय आपण?
गाईचं नाव असं काही नाही, पण आम्ही लाडाने तिला मंजा म्हणून आवाज देतोय.
मंजा.
हा
नक्कीच ना, एक तुम्ही दिलेलं नाव आहे तो.
हा
आज तुम्ही कदाचित ही गाय तुमच्या हातात नसती आली तर ती आज काही ना काही तिचा भविष्य थोडा तेच ना.
तिचं भविष्य खराब झालं असतं एवढं तर आहे. पण लोकांनी भरपूर आम्हाला नावं ठेवली की तुम्ही कशाला आणले, का आणले, पण आम्हाला एवढं अभिमान आहे की आम्ही एका जीवाचं आणि एका गाय मातेचं आम्ही तिचं रक्षण केलं आणि आज ती आज आमच्या दावणीला जिवंत आहे. आज ती तिचं जर आम्ही रक्षण केलं नसतं तर आज ती कुठे या काय झालं असतं ते तिचं आणि देवाला माहिती आहे, एवढं तर मी नक्की बोलू शकतो. पण एक एक सात ते आठ महिने ना लोकांनी असं आम्हाला बोललं होतं की कशाला ठेवले ती, खा खा पुरतं. ते खायचं द्या सोडून, आम्हाला एवढा अभिमान आहे की ती आमच्या दरवाजात उभी आहे आणि आम्हाला तिच्यापासून काहीतरी मिळतंय या हेतूने आम्ही ठेवलंय, बाकी काही नाही. आम्हाला तिच्यापासून दूध नको, काय नको, पण ती आमच्या दरवाजात आणि आमच्या गोठ्यामध्ये ती पाहिजे म्हणजे पाहिजेच.
सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला गायीने दिलेली म्हणजे तुमच्या दावण आहे ना, ती भविष्यामध्ये तुमची दावण पुढे चालणार आहे.
चालणार आहे, चालणार आहे. आणि मी तुम्हाला एवढं पण सांगतोय, येत्या पुढ मी तुम्हाला हे आत्ताच सांगतोय की पुढच्या वर्षी याच पिरियडला शंभर टक्के कल्याणची पैदास करणार.
कल्याणची पैदास आणि नक्की जी खोंड पण मला वाटतं पुढच्या सीझनला पळताना दिसतील.
हा पलतोयच ना आता, आता पलतोयच, पण आता कसं जरा दोन एक फेरा मारला तेव्हा बैल थोडा आमचा चमकला होता पायात.
बांडा याचं नाव काय ठरलंय?
याचं नाव C S K Babusheth.
C S K Bapu Sheth. आणि आपला जो लक्षाची छोटी छोट्या लक्ष काय काय नाव ठेवायचं त्याचा, ठेवलंय का नाव?
हा, त्याचं नाव ठेवलंय आम्ही मन्याबाई.
मन्याबाई. म्हणजे आपल्या मांगरुळकरांच्या लक्षाची पैदास मन्याबाई.
हम्म
आणि लवकरच मला वाटतं मी माझ्या चॅनल करून मग तुम्हाला शुभेच्छा देईन की जशी मी आज तुमच्या दावणीला आलेलो आहे, तुमच्या गायीकडे बघून मला पण वाटलं की कुठं ना कुठं एक जातीवंत गाय हिची मुलाखत करावी.
हम्म.
आणि आल्यानंतर मला सुद्धा माहीत पडलं, आधी याच्या आधी मला सुद्धा माहिती नाही. पप्पू शेठ मला दोन तीन वेळा मैदानामध्ये भेटलं पण कधी सांगितलं नाही की पैदाइश केले. कदाचित त्यांना असं असेल की मैदानात आल्यानंतर माहिती पडावं लोकांना.
आता कसं आहे, तुम्ही इथपर्यंत आलेत आमची मुलाखत घ्यायला, तुमचे पण आभार मानतोय. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला एक सांगतो, ही पैदाइश केली ही आम्हाला लगेच सांगायचीच नव्हती, पण आता तुम्ही आलेत, तुम्हाला मुलाखत हवी होती गायची म्हणून आम्ही देतोय. पण ती पैदाइश आम्हाला डायरेक्ट अड्ड्यामध्ये सांगायची होती की ही लक्षाची पैदाइश आहे.
चालेल दादा, आपण थोडा कल्याणबद्दल पण बोलूया तिकडे. मंडळी तुम्ही बघू शकता मंजा नक्कीच दावणीला आल्यानंतर आज तिने जी दोन खोंड तयार केलेली आहेत, मन्याबाई आणि हा बाबू शेठ. तर बघू शकता आता कल्याणकडे आपण जाऊया. कल्याण बाहेर बांधलेलं आहे.
प्रे
मंडळी समोरच बघू शकता आशेला जांभिवली मांगरूळ या ग्रुपच्या दावणीला स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठान मांगरूळ अ, जांभिवली पाडा आशेला या दावणीचा हिरा म्हणजेच कल्याण.
स्वर्गीय सतीश पाटील पाटील प्रतिष्ठान. आशेले. हां.
आणि या कल्याणची वैशिष्ट्य मित्रांनो तुम्हाला अशी सांगतो ना मी, मैदानात आल्यानंतर याची गाडी होतोच होतो. आणि ज्या वेळेला हा कल्याण शेप वर करेल, अ, ज्या वेळेला गाडी सुटतो त्यावेळेला दादा नेहमी सांगत असतात की शेप वर केली म्हणजे आमच्या कल्याणचा गुलाल झालाच. दादा काय सांगाल कल्याणविषयी? आता कल्याण पण तुम्ही सांगितलं आता लवकरच दिसणार आहे.
कल्याण आता आम्ही घाटावरून काहीतरी अठ्ठावीस एक एकोणतीस तारखेला उतरवलं आहे. तिथून आता आम्ही दोन तीन मैदानं खेळलो आणि काल उंबरवेड्याच्या मैदानात आमचा चांगला परा विजय झालेला आहे. आणि बैल जसा आम्हाला पाहिजे होता त्या धमकमध्ये पळतोय. आणि अजून आमची इच्छा आहे की बैल अजून एक दोन वेल कल्याण लक्ष ही गाडी सध्या नाही झुकणार आहे आम्ही, पण बैल कल्याण लक्ष ज्या दिवशी पळायला लागेल त्या दिवशी तर मी शंभर टक्के सांगतोय की गुलाल चांगलाच असेल आमचा.
नक्कीच माझ्या जे चॅनल करून मग शुभेच्छा. कल्याण विषयी अजून सांगा ना, कल्याण कसा काय तुमच्या दावणीला आलेला?
कल्याण हा आमचे चुलते आहेत जे वारलेत स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठान यांचे जिगरी मित्र म्हणजे मोहन शेठ कडू आशेले, हे दोघंजण एकत्र असायचे आणि त्यांचा जसे ते स्वर्गवासी झाले त्यांचा वारसा चालवायचा आहे म्हणून या हेतूने त्यांनी सांगितलं की आपल्याला आपल्या शेठचं नाव, म्हणजे ते त्यांना शेठच बोलायचे सतीश पाटील यांना, का आपल्याला आपल्या शेठचं नाव चालवायचं आहे, याच्यासाठी आपण शेठचं नाव अड्ड्यात देत जाऊ बैलाला. तर जेव्हा पण गाडी ही मैदानात पलते त्यावेळी स्वर्गीय सतीश शेठ पाटील प्रतिष्ठान जांभिवली पाडा आणि पराग मोहन कडू आणि आशेले आणि पप्पू शेठ पाटील मांगरुल याच नावाने ही गाडी पलते आणि ही गाडी याच्या पुढे पण याच नावाने पलत राहणार आहे.
बरोबर.
बाकी बैल यो एकदम मारा बिराला सांग मारतोय चांगला, पण कसं आहे बैल ज्याच्याकडे आम्ही ठेवला होता त्यांनी बैलाची एकदम ठीकठाकपणे चांगल्या पद्धतीत देखरेख केलेली आहे आणि माणसं पण चांगली आहेत.
देखरेख केली.
आता बैल तिसराच फेरा झाला आहे इथे, पण बैल पळतोय, बैल चांगल्या पद्धतीत पळतोय.
आपल्या बैलाला जो स्पीड पाहिजे तो आहे म्हणजे.
बैलाला जो स्पीड पाहिजे ना तो आहे त्याच्याकडं.
अं, मी बघतो ना आल्यानंतर जी बैलावरची जी चमक दिसतो ना त्याच्यानंच कुठं ना कुठं आपण अं, जे पाऊस काल्यामध्ये बैल वर पाठवतो तर एक विश्वास ठेवून पाठवतो, तर त्याच विश्वासानं आपल्याला बैला भेटतात.
ना बैल कसं आहे आता आपण पण थोडंफार बैल वरती पाठवल्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि माझे आणि ते जिथे मी बैल ठेवला होता त्यांचे घरातले संबंध आहेत आणि माणसंही खूप चांगली आहेत. आणि त्यांनी म्हणजे तुम्हाला सांगतो ना, मला असं कधीच फोन केलं नाही की शेठ हे संपलंय पाठवून द्या, बाकी लोकांसारखं तर नाही केलं. तुम्हाला सांगतो बैल जेवढा म्हणजे त्यांनी बैल याच्या पण जास्त तब्येतीला होता, पण मी स्वतःहून त्यांना सांगितलं की तुम्ही बैलाची तब्येत कमी करा. बैल आत्ता ज्या पोझिशनला आहे हा तिकडनं आल्यापासूनच बैल या पोझिशनला आहे, पण याच्या जास्त बैलाची तब्येत होती.
आता पण बघायला गेलं तर एकदम ओव्हरऑल तो काही जास्त या अनफिटनेस नाही त्याची, म्हणजे फिटनेस मध्येच बैल आहे.
बैल फिटनेसच आहे. कसं आहे आता बैल खात खाल्लाय पिल्लाय म्हणून तुम्हाला तसं वाटतंय, पण बैल एकदम परफेक्टमध्ये ठेवलेला आहे. बैलात कुठलाही दोष नाही आहे. बैल एकदम परफेक्ट पळतो. आणि त्या दिवशी पण बैल पब्लिकने आम्ही दोन अड्डे जरा मुद्दामून आतनं हाकलला होता, पण आता त्या दिवशी पब्लिकने तो एकदम स्पीडने पळालेला.
अ, नक्कीच आता याच्या पुढं आपल्याला ही गाडी पण पलताना दिसेल आणि भविष्यामध्ये आपल्याला जो आपला समोरच आपल्या कल्याण आहे याची पैदाईश पण दिसणार आहे.
हा दिसणार ना. क- कल्याणची तर पैदाश या वर्षी आम्ही करणारच आहे, कारण की आम्हाला आम आमच्या जे दावणीला आहेत त्यांची पैदाश तर आम्हाला शंभर टक्के करायची आहे. भले ती भविष्यात पलेल नाही पलणार, पण पैदाश करणार, आठवण म्हणून करणार, पण करणार.
करायची कुठेतरी आठवण तरी राहील, कारण आज आपलं बैल आहेत बघा, आयुष्यभर कोणाच्या सोबत नाही राहणार ती, आपण पण नाही आयुष्य
हे बघा आता लोकांचं म्हणणे आहे, बैल पलतो त्याची पैदाश करा. बघा प्रत्येक गोष्ट ही फलेल याची गॅरंटी, सक्सेस होईल याची गॅरंटी तर नाही, पण एक आपल्या बैलांनी जो आपलं नाव केलं आणि आपल्या मालकाचं नाव केलं याच्यासाठी तर आम्ही त्याची पैदाश करणार आहे.
सक्सेस होईल अशी गॅरंटी. कुठं ना कुठं जो आपण वासरू तयार होईल त्या वासराकडे
हा ते काही होऊ देत, आम्ही हेच नाही बोलत आहे का आम्हाला वासरूच झाला पाहिजे. आता तिने जे आम्हाला द्यायचं होतं, ज्या आमच्या गायीने द्यायचं होतं ते आम्हाला दिलेलं आहे. आता याच्या पुढची पैदास जर नशिबात आमच्या कल्याणच लिहि कल्याणचीच पैदास लिहिली असेल तर बघूयात पुढे काय होईल.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे दादा की जो वासरू होईल किंवा काय होईल, पण त्याच्याकडे बघून आपल्याला आपल्या बैलाची आठवण येईल.
ते तर आहेच
त्याच्यासाठी कुठं ना कुठं एक चांगला उद्देश करतो आपण. आणि तुम्हाला नेहमी तुमची दावण अशीच फलावी फुलावी, कारण जी तुमच्या दावणीला गाय आलेली आहे ना मंजा, हिचा आशीर्वाद नक्की तुम्हाला आयुष्यभर सोबत राहणार आहे. आणि लवकरच आता भेटूया आपण मैदानामध्ये कल्याणला.
नाही. आता मैदानात भेटू ज्या दिवशी घरचा साज पळेल त्याच दिवशी.
चालेल, धन्यवाद.